मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता बातमी आहे Dapoli परिसरातून. लॉकडाऊनमुळे पर्यटन स्थळांवर जाण्यास बंदी घालण्यात आल्यामुळे निसर्गाचं वरदान ठरलेले धबधबे निर्मनुष्य बनले आहेत. Dapoli बुरुंडी रोड जवळचा असाच Ladghar हा धबधबा अत्यंत निसर्गरम्य वातावरणात ओसंडून वाहू लागलाय आणि याच धबधब्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी.
पावसाळ्यामध्ये निसर्गाचा आविष्कार आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक धबधबे प्रवाहित होतात आणि कोकणच्या निसर्ग सौंदर्यामध्ये भर पडते. मी आपल्याला दाखवतोय हा लाडघरचा धबधबा आहे. अशा प्रकारचे अनेक धबधबे आपण बघितलेत, परंतु या लाडघरच्या धबधब्याचं खास वैशिष्ट्य आहे, हा डोंगरातून याचा उगम होतो आणि हा जो धबधबा आहे तो समुद्राला जाऊन मिळतो. कारण या धबधब्याचा जर उगम आपण बघितला तर याच ठिकाणी माझ्या पाठीमागे याचा उगम होतो आणि हा थेट जाऊन समुद्राला मिळतो. खास याचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरणामधला हा धबधबा आहे. अनेकांचं आकर्षण ठरलं आहे. अनेक तरुण मुलं या ठिकाणी येऊन मनमुराद आनंद लुटतात. पावसाळ्यामध्ये हा चार महिने धबधबा अनेक लोकांना खुणावतोय. अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. Dapoli Ladghar रोडवरून सुमारे पाचशे मीटर अंतरावरती हा धबधबा आहे आणि हा धबधबा अनेकांचं आकर्षण ठरला आहे, पर्यटकांचं आकर्षण ठरलं आहे आणि अशा प्रकारचे धबधबे अनेक पर्यटकांना खुणावत आहेत, निसर्गाच्या सौंदर्यामध्ये भर टाकतायत. अशा प्रकारच्या धबधब्याकडे अनेकांनी येऊन मनमुराद आनंद लुटावं. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Ladghar, Ratnagiri.
आणि आता बातमी आहे आंबा घाटातून. संगमेश्वर तालुक्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या आंबा घाटातही आता पर्यटकांची तुरळक गर्दी बघायला मिळतेय. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातूनही कोकणात मोठ्या संख्येनं पर्यटक येत असतात. मात्र मागच्या वर्षभराचा आपण विचार केला तर लॉकडाऊनमुळे सर्वच पर्यटन स्थळं बंद होती आणि त्यामुळे पर्यटकांचा पुरता हिरमोड झाला होता. मात्र सध्या सर्वच भागात अनलॉकची प्रक्रिया हळूहळू सुरू झाली आहे. काही प्रमाणात निर्बंधही काही ठिकाणचे शिथिल करण्यात आलेत. त्यामुळे पर्यटक जे आहेत त्या पर्यटकांची पावलं आता पर्यटन स्थळांकडे वळू लागली आहेत. खरं तर कोकण म्हणजे निसर्गाचं सुंदर रूप आहे आणि तेच सौंदर्य निसर्गाचं पाहण्यासाठी फक्त राज्यभरातूनच नाही तर देशभरातूनही लोक कोकणामध्ये येत असतात कोकणाचं सौंदर्य पाहण्यासाठी. आणि हे निसर्ग सौंदर्य पावसाळ्यात अधिकच खुलतं. प्रवाहित झालेले धबधबे असतील, हिरवळ असेल आणि हे सगळं अनुभवण्यासाठी दरवर्षी कोकणात येणाऱ्या पर्यटकांची संख्या ही लाखोनी असते. पण कोरोना आल्यामुळे चित्र बदललं. मागच्या वर्षी तर कडक निर्बंध होते आणि पर्यटकांना काय कुणालाच इकडे तिकडे जाण्याची मुभा नव्हती. पण आता कोरोनाची दुसरी लाट ओसरण्यास सुरुवात झाली आणि त्यामुळे काही प्रमाणात निर्बंध शिथिल केलेत आणि त्यामुळे पर्यटक आता पर्यटन स्थळांकडे धाव घेताना बघायला मिळत आहेत.
आणि आता बातमी रत्नागिरी जिल्ह्यातून. रत्नागिरी जिल्ह्यात एका बाजूला अतिमुसळधार पावसाच्या इशाऱ्यामुळे ऑरेंज अलर्ट जारी केलाय, तर तिथेच दुसऱ्या बाजूला कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे जिल्ह्यात कलम एकशे चव्वेचाळीस प्रमाणे जमावबंदी लागू असताना काही उत्साही पर्यटक मात्र पर्यटन स्थळांवरती गर्दी करत असल्याचं चित्र बघायला मिळतंय. खेडमध्ये ज्या ज्या ठिकाणी धबधबे प्रवाहित झालेत त्या त्या ठिकाणी लोक गर्दी करतायत. तर खेडमधील सह्याद्रीच्या पर्वत रांगांमधील सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि कोयना अभयारण्यात असणाऱ्या रघुवीर घाटात गेल्या आठ दिवसांपासून पुढच्या एक महिन्यांसाठी पुढच्या एक महिन्यापर्यंत या ठिकाणी पर्यटकांवरती पर्यटनास बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे ही दृश्य खेडमधली आता पर्यटनाला बंदी घालण्यात आली आहे, कारण लोक जे आहेत, पर्यटक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत, कोणत्याही नियमांचं पालन करत नाहीये आणि असं करणं म्हणजे कोरोनाच्या तिसऱ्या लाटेला आमंत्रण देण्यासारखं आहे आणि त्याचमुळे आता पर्यटकांना जी आहे ती बंदी घालण्यात आली आहे. खरं तर लोक नियमांचं पालन करून सार्वजनिक ठिकाणी वावरू लागले, ती जाणीव लोकांमध्ये वाढू लागली तर निश्चितच हे निर्बंध देखील घालण्याची गरज सरकारला पडणार नाही.